नमस्कार, मी प्रियंका. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पहिली आणि मोठी बातमी येते ठाण्यातून. ठाणे शहराचे पोलीस आयुक्त यांच्या आदेशानुसार परिमंडल 3 अंतर्गत मानपाडा आणि महात्मा फुले चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीत विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. या मोहिमेदरम्यान पोलिसांनी कठोर कारवाई करत 5 बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे, जे बेकायदेशीर मार्गाने भारतात राहत होते. पोलिसांच्या अहवालानुसार हे सर्व बांगलादेशी नागरिक आवश्यक कागदपत्राशिवाय भारतात प्रवेश करून येथे राहत होते. त्यांना मानपाडा आणि महात्मा फुले चौक पोलीस ठाण्याच्या पथकांनी अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या नागरिकांवर पासपोर्ट अधिनियम 1920 आणि विदेशी नागरिक अधिनियम 1996 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. तसेच त्यांच्या भारतात येण्याचे कारण आणि येथे राहण्याचा उद्देश देखील याचा शोध सध्या घेतला जातोय. ठाणे पोलिसांची नागरिकांना विनंती आहे की ठाणे पोलिसांनी नागरिकांना असं आवाहन केलंय की बेकायदेशीर हालचालींची माहिती तात्काळ पोलिसांना द्यावी. अशा प्रकारच्या कारवाया भविष्यातही सुरूच राहतील. मुंबईच्या आझाद मैदानात बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येविरोधात मोठा विरोध प्रदर्शन करण्यात आलं. या आंदोलनात शेकडो नागरिक सहभागी झाले, ज्यामध्ये महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांचा देखील समावेश होता. आंदोलनकर्त्यांनी दोषी विरोधात कठोर कारवाईची मागणी केली असून असा इशारा देखील प्रशासनाने तातडीने पावले उचलली नाहीत तर आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. संतप्त लोक बॅनर आणि पोस्टर घेऊन मैदानात जमले होते. त्यांच्या म्हणण्यानुसार या हत्याकांडाने संपूर्ण परिसर हादरून गेलाय. सध्या समाजात वाढत्या गुन्ह्यामुळे लोकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर संपूर्ण राज्यात संतापाचं वातावरण पसरलंय. आंदोलनकर्त्यांची ठाम मागणी आहे की दोषींना तातडीने अटक करून कठोर शिक्षा देण्यात यावी. आता प्रशासन यावर काय पावले उचलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या आंदोलनामुळे सरकारवर दबाव वाढला असून यानंतर ठोस कारवाई होते की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
संतोष देशमुख यांची ज्या निर्घृणपणे हत्या झाली त्याची कुठेतरी ह्या सरकारने दखल घ्यावी म्हणून आज 2 महिने झाले लोक अनेक आंदोलनं करतायत. ही एवढी निर्घृण कुणाला तरी कसं अमानवीय पद्धतीने मारल्यानंतर देखील त्याचे आरोपी आज आपण बघतोय फिरतायत, सगळीकडे मोकाट होते. आज त्यांना 1.5 महिन्यानंतर पकडलं गेलं, त्यातलाही एक आरोपी, मूळ आरोपी जो आहे तो फरार आहे आणि जे पकडले गेले आहेत त्यांना सर्वांना VIP treatment दिलेली जात आहे. आपण बघतोय की कुठेतरी इथे सरकारचा त्याला छुपा पाठिंबा आपल्याला बघायला मिळतो आहे. त्याच्यासाठी आम्ही सर्वजण मिळून धनंजय मुंडेंचा राजीनामा इथे आम्ही मागत आहोत.
आम्ही प्रथमतः संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी या निर्घृण हत्येचा, या सर्व झालेल्या निर्घृण हत्येचा जाहीर निषेध करतो. संतोष देशमुख असू दे, सोमनाथ सूर्यवंशी असू दे आणि कृषी पर्यवेक्षक कोलाड असू दे, यांचा निर्घृण हत्या झालेली आहे. ही हत्या जातीवादाच्या उद्देशाने झालेलीच आहे हे स्पष्ट होत आहे. म्हणूनच काही जातीवादी नेते या जातीवादी लोकांना प्रोटेक्ट करण्याचं काम करतायत.
मुंबईपर्यंत येण्याची वेळ पडली ही पीडित कुटुंबासाठी अतिशय दुर्दैवी बाब आहे. राज्य सरकारला मी आव्हान करतोय की आणखी किती भटकंती तुम्ही या कुटुंबाला करायला लावणार आहेत? राज्यभर मोर्चे निघाले, आता mumbai ला सुद्धा मोर्चा काढलाय. संतोष देशमुख हत्याकांडातील मुख्य त्यात जे काही आरोपी आंधळे तो अद्याप फरार आहे. जो मुख्य मास्टरमाइंड आहे तो हॉस्पिटलमध्ये इलाज घेतोय. म्हणजे नेमका संदेश काय द्यायचा आहे हा प्रश्न मी या माध्यमातून विचारतोय. या सगळ्या घटनेमुळे समाजामध्ये, राज्यामध्ये उद्रेक आहे, आक्रोश आहे. सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायासाठी लॉंग मार्च निघतोय, संतोष देशमुखसाठी mumbai त जनाक्रोश होतोय, तरी सुद्धा न्याय मिळत नाही. धनंजय मुंडे जोपर्यंत मंत्री म्हणून पदावर बसलेत तोपर्यंत न्याय मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगता येत नाही, अशी स्थिती आहे. म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे. अजितदादा आणि फडणवीस यांनी तात्काळ राज्यातील कायदा व सुव्यवस्था सुधारवण्यासाठी आणि आरोपीला अटक व्हावी यासाठी तात्काळ तपासाचा आढावा घेतला पाहिजे. महासंचालक, पोलीस महासंचालक यांनी सुद्धा तपासाचा आढावा घेतला पाहिजे, तो जनतेसमोर मांडला पाहिजे. आम्ही इशारा देतोय की या मोर्चानंतर न्यायाची भूमिकेमध्ये सरकारने यावं, अन्यथा यापेक्षा उग्र आंदोलन केलं जाईल असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय.
न्याय व्यवस्था आणि ही लोकशाही व्यवस्था आणि सरकारची व्यवस्था, आमचा सरकारवर विश्वास आहे, पण सरकारच्या कामामध्ये पारदर्शकता या ठिकाणी कुठं दिसून येत नाही. अजून एक आंधळे, कृष्णा आंधळे हा आरोपी अजूनही फरार आहे. आज तुम्ही बघायला गेलात तर पोटदुखीच्या नावाखाली आज वाल्मिक कराड त्याचा डाऊटफुल बेनिफिट घेण्याचा कुठं न कुठं प्रयत्न करत आहेत. आयसीयू मध्ये, एसी मध्ये हवा खाण्याचं काम करत आहेत. याला सरकार अभय देतं का, हा सर्वसामान्य माणसाला पडलेला मोठा प्रश्न आहे. आणि हा जन आक्रोश मोर्चा जो महाराष्ट्रामध्ये जो जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय, जाती जातीमध्ये आज विष पेरण्याचं काम चालू आहे, त्याला चपराक मारण्याचा हा आक्रोश मोर्चा दिसतोय. माझ्या ह्या बॅचवर छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले ज्या या हुतात्म्यांनी महाराष्ट्र जोडण्याचं काम केलं, पण काही जातीवादी आणि काही राजकीय लोक प्रतिनिधी याला तोडण्याचं काम करतात. तर हा मोर्चा महाराष्ट्रामध्ये आम्ही एक पाऊल पुढे घेतलेलं आहे मराठा क्रांती मोर्चाने, की बहुजन सुखाय, बहुजन ज्याला बोलतो ना, बहुजन समाजाची, जे बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते की संघर्ष जर तुम्हाला आयुष्यामध्ये जर टाळायचा असेल तर तुम्हाला संघटित व्हावं लागेल, संघटित व्हा, संघर्ष करा आणि तुम्हाला न्याय भेटेल. न्याय मिळवायचा असेल तर आज नेहमी लक्षात ठेवा, आज आपला जे त्यांच्या पूर्ण बांधव धनंजय देशमुख आज या ठिकाणी आलेले आहे, त्यांचा ते चिमुरड्या या ठिकाणी आलेले आहे. आणि जर हे न्याय मिळवायचा असेल तर आपल्या समाजाला सगळ्यांनी एक व्हावं लागेल. आणि या एक होण्यासाठी आज या ठिकाणी समाज पूर्ण या ठिकाणी झालेला आहे. आझाद मैदानावर आतापर्यंत क्रांती घडलेली आहे. आता क्रांतीचं पहिलं पाऊल न्याय मिळण्यासाठी आज मराठा क्रांती मोर्चाने उचललेला आहे. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीमराय.
छत्रपती संभाजीनगरच्या छावणी परिसरात फळ विक्रेता शेख बसीरचा घाणेरड्या पद्धतीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. नाल्याच्या पाण्यात पोते भिजवून फळांवर टाकण्याचा हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतरही छावणी पोलिसांनी संबंधित फलविक्रेत्याला ताब्यात घेतला असून त्याच्यावर चौकशी देखील सुरू आहे. वयाच्या 82व्या वर्षी न थकता न कंटाळता सळसळत्या उत्साहानं भारूड सादर करणाऱ्या पद्मजाताई म्हणजे एक अवलिया स्त्री आहेत. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं नाही ग बया, बाई मी भोळी ग भोळी, मला दादला नको ग बाई, अशी भारुडं सादर करणाऱ्या पुण्याच्या असणाऱ्या पद्मजा कुलकर्णी या अष्टपैलू व्यक्तिमत्व देशाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त एक नवे गीत त्यांनी गायले आहे. ऐकूयात.
आओ बहनों भाइयों करे इसका सम्मान, आओ बहनों भाइयों चढ़ाए ऊंचा निशान। है प्रिय ये मेरा भारत हमारा ये अभिमान, है प्रिय ये मेरा भारत हमारा ये अभिमान.
राज्यातील 12 जिल्ह्यांमधून जात असलेल्या शक्तीपीठ महामार्गाला हिंगोली जिल्ह्यातील वसमत व कळमनुरी तालुक्यातील शेतकऱ्यांनी प्रचंड विरोध दर्शवलाय. शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करत होत शक्तीपीठ महामार्ग बंद करण्यात यावा या मागणीसाठी तीव्र आंदोलन केले. शेतकऱ्यांची सुपीक जमीन भूसंपादन केली जाणार असल्याने शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली आहे. शेतकऱ्यांनी भावनिक होत महामार्ग होऊ नये यासाठी शेतकरी एकवटलेत. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध करत कळमनुरी तालुक्यात तीव्र आंदोलन देखील करण्यात आले. हिंगोलीतील वाकोडी परिसरात शिऊर साखर कारखान्याच्या दूषित पाण्यामुळे बागायती शेतीचे मोठे प्रमाणात नुकसान होत आहे. वाकोडी येथील शिऊर साखर कारखान्यातून दूषित पाणी पैनगंगा नदीत तसेच ओढ्यात दूषित पाणी सोडले जाते. त्यामुळे नदी ओढ्यातील चलचल आणि प्राणी पशु मृतपावन झालेत. जनावरे पाणी पिऊन आजारी पडतायत. त्याचबरोबर कारखान्यातील कर्मचाऱ्याकडून शेतकऱ्यांना उद्ध्वस्त उत्तरे मिळतात आणि याचकडे वरिष्ठांचे लक्ष घालावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होतीये.
कळमनुरी तालुक्यात जो शिऊर साखर कारखाना आहे, या साखर कारखान्याचं आयुक्त पाणी, खराब पाणी हे एका वड्यात काढून देण्यात आलेलं आहे आणि वड्याद्वारे पाणी जे ते आपली जे पेनगंगा नदी आहे हे पाणी पूर्ण या नदीत जात आहे. त्यामुळे आज ते पाणी जनावरांना पिण्यासाठी बी बरोबर नाही, योग्य नाही आहे. जनावरांना जर पाणी पिलं तर जनावरं बिमार पडून मरण पावत आहेत. त्याच्यानंतर मासे असो, जलजीवन जे पक्षी असो त्या नदीतले, ते सुद्धा मरण पावत आहेत. याच्या अगोदर सुद्धा 2 वर्षाअगोदर आम्हीच असाच एक अर्ज देऊन निवेदन देऊन मागणी केली होती की या पंचनामा करावा म्हणून. पंचनामासुद्धा प्रदूषण विभाग परभणी यांनी केली होती, पंचनामा केला होता. पंचनामानुसार हे पाणी दूषित आढळलं होतं आणि त्याला कारखानदाराला एक नोटीस आली होती की या पाण्याची विल्हेवाट बरोबर लावून हे पाणी तुम्ही नदीत न सोडता त्याची विल्हेवाट लावण्यात यावी असं प्रदूषण विभागानं सांगितलं होतं. पण आतापर्यंत सुद्धा आज रोजी सुद्धा हे कारखान्याचं पाणी, हे दूषित पाणी पेनगंगे नदीला जाऊन हे सर्व कारखानदार पेनगंगेला प्रदूषित करीत आहे.
उमरखेड येथील student welfare English medium school या शाळेची बस मुळावा येथून विद्यार्थी घेऊन निघाली असता पळशी फाटा येथे स्कूल बसचं स्टेअरिंग रॉड तुटल्यामुळे बस पलटी झाली. या अपघातात महिमा अप्पाराव सरकटे वय वर्ष 13 ही 8वीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा जागेवरच मृत्यू झालाय. काही विद्यार्थी अजूनही जखमी आहेत. त्यांना उमरखेड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास उमरखेड पोलीस करतायत. बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. आपण पाहत रहा Sudarshan marathi.